मित्रांनो नमस्कार, आज आहे अकरा मे आणि दुपारचे बारा वाजत आहेत. मित्रांनो आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यान राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये मोठा बदल होण्याची दाट शक्यता आपल्याला दिसून येणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला वादळी वाऱ्यासह बघायला मिळेल, तर काही जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वाऱ्यासह आपल्याला बघायला मिळणार आहे. तर ते कोणकोणते जिल्हे असणार आहे ज्या जिल्ह्यांमध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान मध्यम ते जोरदार वादळी पावसाची शक्यता राहू शकते, याची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारची दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो तुम्ही इथे रडारवरती बघू शकत असाल, या ठिकाणी महाराष्ट्राचा जो पश्चिमेकडचा परिसर आहे म्हणजेच मराठवाडा, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा उत्तरेकडचा परिसर, त्यानंतर दक्षिणेकडचा परिसर, सोबतच कोकण किनारपट्टीचा संपूर्ण भाग, या भागाच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार वादळी पावसाचा अंदाज आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. तर सविस्तर जर बघायचं झालं तर या ठिकाणी सर्वात आधी पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच नाशिक, त्यानंतर मालेगाव आहे, नंदुरबारचा आसपासचा परिसर, त्यानंतर जळगाव आहे, हा जो परिसर आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम वादळी पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात हा पाऊस असणार आहे, सर्वदूर असा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम वादळी पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर अहमदनगर आहे, बारामती, दौंड, त्यानंतर पुणे आहे, चिपळूण आहे, त्यानंतर दक्षिणेकडे सातारा, वडूज आहे, कराड, विटा, सांगली या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर काही प्रदेशामध्ये सातारा, पुणे, चिपळूण या भागामध्ये मध्यम ते जोरदार वादळी पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे सांगली आहे, रत्नागिरी, कोल्हापूर, त्यानंतर वैजापूर या भागामध्ये जोरदार वादळी पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात या परिसरामध्ये राहणार आहे. सांगली, वैजापूर, सोलापूर, अकलूज, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर हा जेवढा पण कोकणी किनारपट्टीचा आणि पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर आहे या भागामध्ये मध्यम ते जोरदार वादळी पावसाचा अंदाज विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे म्हणजेच मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर आहे यामध्ये अकलूज आहे, सोलापूर आहे, लातूर, बिदार, त्यानंतर धाराशिव आहे, बसव कल्याण आहे या परिसरामध्ये, सोबतच पंढरपूर या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. यामध्ये सविस्तर जर गावं जर बघायचं झालं तर बार्शी आहे, करमाळा, जामखेड, कैज, पेठ, लातूर, तुळजापूर, पंढरपूर, इंदापूर, बारामती, दौंड या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. सोबतच सांगलीच्या आसपासच्या भागात जर बघितलं तर यामध्ये कोडोली आहे, कराड, विटा, जत आहे, जामखंडी, रायबाग, निपाणी, गोकाक, बेलगाव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार वादळी पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पुण्याचा आसपासचा परिसर म्हणजेच गोरेगाव आहे, खेड आहे, खोपोली, त्यानंतर लवासा, सासवड, कामशेत, दक्षिणेकडे गोरेगाव, प्रतापगड, वाई, लोणाड, सातारा, पाटण, कराड, साखरपा, इस्लामपूर, कोडोली हा जेवढा पण परिसर आहे या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार वादळी पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी लातूरच्या आसपासचा परिसर, मराठवाड्यामध्ये नंद नांदेड वाघल्याचा आसपासचा परिसर, सोबतच वाशिमकडे सुद्धा आपल्याला ढगांची दाटी आपल्याला दुपारनंतर बघायला मिळू शकते आणि वादळी वारे या भागामध्ये संध्याकाळच्या दरम्यान सक्रिय होण्याची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर जळगाव आहे, शेगाव आहे, अकोला, अमरावती, अकोट, अचलपूर या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वादळी वातावरण आपल्याला बघायला मिळेल. सर्वदूर असा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे, परंतु ठिकठिकाणी वादळी पावसाचे वातावरण संध्याकाळनंतर निर्माण होण्याची शक्यता या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. सोबतच नागपूर आहे, गोंदिया आहे, या भागाच्या उत्तर प- परिसरामध्ये देखील आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वादळी वातावरण बघायला मिळेल. सोबतच ठिकठिकाणी वादळी वारे सक्रिय राहण्याची शक्यता संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. एकंदरीत जर बघितलं मित्रांनो तर राज्यातील बहुतांश भागामध्ये खास करून पश्चिमेकडच्या परिसरामध्ये आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान जोरदार वादळी पावसाचा अंदाज असणार आहे. तर हा होता दिनांक अकरा मे दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.